आपण महाविकास आघाडीतले राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते काय झालंय दिवस कमी राहिलेत आणि सभा खूप ठिकाणी जास्त आहेत आणि त्यामुळे आणि त्यातली त्या पाटणचा हा जो एक जिओग्राफिकल भाग आहे हा थोडासा दुर्गम आहे मलाही एका सभेसाठी येताना अख्खा दिवस इथे लागला या सगळ्यांच्यामुळे इथे येणं होत नाही पण याचा अर्थ असा अजिबात नाही आहे की या मतदारसंघात कुठलाही संभ्रम आहे मी राष्ट्रवादीच्या सगळ्या ज्येष्ठ नेत्यांशी बोलले स्पष्टपणे बोलले आणि म्हणूनच इतक्या जबाबदारीने ही भूमिका मांडली की सत्यजित पाटणकर एक संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत मात्र महाविकास आघाडी म्हणून आदरणीय पवार साहेब महाविकास आघाडीचा धर्म पाळणार आणि ते पाळत आहेत पवार साहेबांच्या नावाने संभ्रम निर्माण करून सत्यजित पाटणकर एका अर्थाने एका चौऱ्याऐंशी वर्षाच्या योद्ध्याची बदनामी करण्याचा आणि पवार साहेबांच्या विश्वासार्हतेबद्दल शंका निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे आता या पाटण मतदारसंघात शंभर राज्यांनी अटीतरीची लढत मला अजून म्हणून पक्षप्रमुख काही दोन दिवसांनी सन्मान्य पक्षप्रमुख उद्धव साहेबांची या मतदारसंघामध्ये सभा आहे आणि त्या सभेच्या वेळेला निश्चितपणे काँग्रेसचे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे सुद्धा आपल्याला या मंचावरून दिसतील